नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अडचणी बदल करण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला ठिकाणी मी समजून सांगणार आहे. प्लसमध्ये भरपूर अडचणी महिला कमेंट करताय की सर परत फॉर्म भरावं लागेल का, त्यानंतर पेंडिंगमध्ये फॉर्म आहेत, काहींचे रिव्ह्यूमध्ये आहेत, काहींचे डिसअप्रूव्ह झालेले आहेत, तर यावर उपाय काय असणार आहे त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्लसमध्ये भरपूर फॉर्मसुद्धा ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत. आता हे फॉर्म रद्द का करण्यात आले त्यामागचं कारण काय हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगणार आहे. म्हणून सर्व महिलांना आवर्जून विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. फक्त व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्व महिलांनी ताबडतोब व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या महिलांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व महिलांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून न चुकता सर्व महिलांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता तुमचं जास्त वेळ मी घेणार नाही. तुमचे जे प्रश्न आहेत ते डायरेक्ट तुम्हाला मी दाखवतो, त्यांचं उत्तर तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, आपण या ठिकाणी आले प्रूफप्रती संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता एका ठिकाणी परमेश्वर कांबळे नावाच्या एका व्यक्तीने या ठिकाणी कमेंट केलेली की सर फॉर्म या ठिकाणी पेंडिंगमध्ये आहे, काहींचे फॉर्म या ठिकाणी इन रिव्ह्यूमध्ये तुम्ही बघू शकता. आता पेंडिंगमध्ये जर फॉर्म असेल तर काय करायचं? जर तुमचा फॉर्म या ठिकाणी पेंडिंगमध्ये असेल तर तुम्ही काळजी करू नका, तो फॉर्म या ठिकाणी रिव्ह्यूमध्ये जाणार आहे पुढची प्रोसेस. आणि रिव्ह्यूमध्ये गेल्याच्यानंतर तो फॉर्म एकतर या ठिकाणी अप्रूव्ह केला जाईल, एकतर डिसअप्रूव्ह केला जाईल. आता अप्रूव्ह का होईल? जर तुमचं संपूर्ण डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित असतील तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल, आणि जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही मिस्टेक असेल किंवा नावामध्ये काही बदल असेल तर तुमचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट केला जातो, डिसअप्रूव्ह केला जातो. जर तुमचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट केला गेला किंवा डिसअप्रूव्ह जरी झाला तरी तुम्ही निराश व्हायची गरज नाही आहे. एकतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल, डिसअप्रूव्ह झाल्याच्यानंतर जर तुम्हाला या ठिकाणी एडिटचं ऑप्शन मिळेल एडिटचं ऑप्शन मिळेल नाही तर तुम्हाला ठिकाणी नवीन फॉर्म भरण्याची संधीसुद्धा ठिकाणी मिळणार आहे. अजून तरी संधी मिळाली नाही किंवा अजून तरी एडिटचं ऑप्शन आलेलं नाही आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका, अजून तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला नाही आहे. ज्या महिलांचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला असेल त्यांच्यासाठी एडिटचं ऑप्शन येणार आहे. प्लसमध्ये नवीन फॉर्मसुद्धा ठिकाणी भरता येऊ शकतं, कारण नवीन वेबसाईट ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका. ॲपवर असे बरेचसे ठिकाणी महिलांना प्रॉब्लेम आला आहे, भरपूर महिलांचे फॉर्म रिजेक्ट केले गेले आहे, तर तसं काही होणार नाही आहे. नवीन वेबसाईट त्यासाठी सुरू केली गेली आहे की नवीन फॉर्म भरता यावा म्हणून म्हणून प्रत्येक महिलेला हा लाभ मिळावा ह्या हेतूने नवीन वेबसाईट सुरू केली गेली आहे. त्या नवीन वेबसाईटवर तुम्हाला नवीनसुद्धा फॉर्म भरता येईल, पण अजून काही करू नका, अजून फॉर्म भरायचं नाही आहे. जेव्हा सूचना येतील तेव्हा तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. सूचना जसे आल्या तसे तुम्हाला मी ती सूचना प्रोव्हाइड करणार आहे, संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे. फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्या मोबाईलवर तुम्हाला जसे सूचना आल्या तसे तुम्हाला मी सांगणार आहे आणि तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे. म्हणून फक्त फ्रीमध्ये खाली लाल बटनावरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे.
ठीक आहे, तर बघा पेंडिंगमध्ये असला तर काळजी करू नका, रिव्ह्यूमध्ये जाईल. आणि जर इन रिव्ह्यूमध्ये असला तर एकतर अप्रूव्ह केला जाईल, एकतर डिसअप्रूव्ह होईल, हे लक्षात घ्या. अप्रूव्ह तर जवळजवळ चार पाच दिवसामध्ये तुम्हाला कळून जाईल आणि डिसअप्रूव्ह झाले की नाही हे तुम्हाला कळून जाईल. म्हणून तुम्ही काळजी करायची आवश्यकता नाही आहे. तुमचा फॉर्म या ठिकाणी एकतर अप्रूव्ह होईल किंवा डिसअप्रूव्ह होईल. अप्रूव्ह झाला तर काहीच करायचं काम नाही, तुम्हाला पैसे मिळतील. डिसअप्रूव्ह झाला तर तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल, काही चुका असतील ते दुरुस्त करायचे आहे किंवा नवीन फॉर्म तुम्हाला भरायचे आहे. ठीक आहे, पेंडिंग, डिसअप्रूव्ह आणि इन रिव्ह्यूमध्ये हे संपूर्ण मी तुम्हाला सांगितलं. आता काही या ठिकाणी महिला म्हणतात, दादा रेशन कार्डवर नाव आहेत पण ती ऑफलाईन आहेत, ऑनलाईन नाहीत, चालतील का? असे सुद्धा ठिकाणी भरपूर ठिकाणी प्रश्न ठिकाणी उपस्थित केले गेलेले आहेत. नंतर बघा तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे की बघा फॉर्म एडिट करून पुन्हा भर भरला तरी थोडी चूक झाली आहे तरी पुन्हा फॉर्म भरता येईल का? हो, कारण की तुम्ही जर बघितलं तुम्ही फॉर्म एडिट केला आहे तो पुन्हा भरलेला आहे तरी थोडी तुमची चूक झाली आहे तर तुम्हाला ठिकाणी एडिटचं ऑप्शन पुन्हा एकदा मिळू शकतं. कारण तुमचं फॉर्म जर चूक झालं असेल तर रिजेक्ट केला जाईल, फॉर्ममध्ये चूक असेल तर रिजेक्ट केला जाईल किंवा डिसअप्रूव्ह होईल. आणि रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्ह झाला तर तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळणार आहे. जर एडिट एडिटचं ऑप्शन मिळालं तर तुम्ही फॉर्म एडिट करू शकतात किंवा नव्याने तुम्ही ठिकाणी फॉर्म भरू शकता. म्हणून तुम्ही काळजी करू नका. जर तुमचं फॉर्ममध्ये चुकी झाली असेल किंवा त्यामध्ये काही तुम्हाला ठिकाणी मिस्टेक वाटत असेल किंवा तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला असेल, रिजेक्ट केला गेला असेल तरी तुम्हाला नवीन संधी मिळणार आहे. हा भरपूर महिलांचा ठिकाणी प्रश्न होता की सर फॉर्म रिजेक्ट केला गेला आहे, चुका झालेला आहे, नवीन फॉर्म भरता येईल का? काळजी करू नका, भरता येईल. अजून तरी सूचना आली नाही, सूचना आल्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, मोबाईलवरून फॉर्म भरता येईल का? हो, मोबाईलवरून फॉर्म तुम्हाला ठिकाणी भरता येणार आहे. भरपूर ठिकाणी महिलांनी मोबाईलवरून फॉर्म भरलेला आहे, तुम्ही भरू शकता. ठीक आहे, नंतर पुढे जर तुम्ही बघितलं इन रिव्ह्यू असं दाखवत आहे तर मग फॉर्म सबमिट होईल की रिजेक्ट होईल? आता बघा मी तुम्हाला अगोदर सांगितलं इन रिव्ह्यू दाखवत आहे याचा अर्थ आहे की तुमचा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी रिव्ह्यूमध्ये गेलेला आहे. काहींचा पेंडिंग आहे, पेंडिंगच्या नंतर रिव्ह्यूमध्ये जातो आणि रिव्ह्यूमध्ये गेला याचा अर्थ एक तुमचा फॉर्म आता लवकरात लवकर एक तर अप्रूव्ह केला जाईल, एक तर रिजेक्ट केला जाईल. रिजेक्ट का होतं? तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित नसतील, काही चुका असतील त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होतो. आणि अप्रूव्ह का होतो? जर तुमचं संपूर्ण डॉक्युमेंट, तुमचे संपूर्ण मिस्टेक जर या ठिकाणी व्यवस्थित असतील, चुका नसतील तर तुमचं फॉर्म लगेच आपल्या ठिकाणी अप्रूव्ह होतो. ठीक आहे, तर संपूर्ण तुमची मी डाऊट या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आहे. आणखी तुमचे काही प्रश्न असतील, काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे प्रश्नाचे उत्तर मी नक्की देणार आहे. तुमचे प्रश्न आणखी घेणार, जसे की आता घेतले तसे तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व प्रश्न मी सॉल्व्ह करून देणार आहे. काही डाऊट असेल, काही शंका असेल तर बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि तुमचा फॉर्म या ठिकाणी पेंडिंगमध्ये दाखवत आहे की या ठिकाणी इन रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे किंवा या ठिकाणी रिजेक्ट केलं आहे, कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. प्रत्येक महिन्याला लिहून पाठवा पेंडिंग, प्रत्येक महिन्याला लिहून पाठवा रिव्ह्यू किंवा प्रत्येक महिन्याला लिहून पाठवा डिसअप्रूव्ह. म्हणजेच मला कळेल की कोणकोणत्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहे, कोणकोणत्या महिलांचे फॉर्म या ठिकाणी इन रिव्ह्यूमध्ये आहेत आणि कोणकोणत्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले किंवा डिसअप्रूव्ह झाले आहे. फक्त कमेंट सेक्शनमध्ये सर्व महिलांनी लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.